नमस्कार. आज आलेल्या SML नुसार आपल्याला कुठलं कॉलेज मिळू शकतं असा एक प्रश्न आहे. जवळपास सर्व स्टुडंट आणि पालक मंडळी जी आपली, तर त्यांच्या मनामधला हा प्रश्न आहे. आणि खरोखर हे प्रेडिक्शन करणं, कोणी जर तुम्हाला सांगत असेल की कोणतं कॉलेज मिळतं, तर हे मी तुम्हाला 100% सांगतो. तर हे थोडं आपण या व्हिडिओमध्ये अनालाइज करतोय, फक्त थोडं काळजीपूर्वक लक्ष द्याल, कारण हा व्हिडिओ थोडा मिक्स आहे. थोडा आपला जॉईन पेड मेंबरचा ग्रुप आणि पब्लिक आपले व्ह्युअर्स या दोघांसाठीचा हा व्हिडिओ आहे, तर त्यामुळे काळजीपूर्वक बघाल, कारण गरजेचा वाटला सर्वांसाठी बनवायचा हा एक विषय होता. बघा, आता ही आज आलेली आपली SML list आहे, तर यामध्ये आपल्याला नेमकं काय चेक करायचं? तुम्ही समजा MBBS, BDS, BMS, BHMS काही पण करताय, पण यामध्ये तुम्हाला काय चेक करायचं? एक तर सुरुवातीला हा जो सिरियल नंबर आहे की ज्याला आपण SML म्हणतोय, स्टेट मेरिट लिस्ट नंबर, तर हा तुम्हाला तुमचा चेक करत घ्यायचा. तर हा चेक कसा करायचा? तर तुम्हाला तुमचा रँक बघायचा. बघा, या ठिकाणी रँक आहे, तर तुम्ही जर का समजा या PDF मध्ये तुमचा रँक जर का सर्च केला तर डायरेक्ट तुमचा जो सिरियल नंबर आहे तर हा तुम्हाला इकडे बघायला मिळू शकतो. म्हणजे थोडक्यात रँकनुसार सिरियल नंबर तुम्ही सहज आणि करेक्ट या ठिकाणी कॅल्क्युलेट करू शकता. हा झाला पहिला विषय. आता नंबर 2, इकडे तुमचा OBC किंवा मग तुमच्या कॅटेगरीचा रँक आहे. तुमच्या स्कोअर कार्डवरचा रँक आता कामाचा नाही, तो पूर्ण भारतामधून आहे, पण हा फक्त महाराष्ट्रामधली आपली कॉम्पिटिशन दर्शविणारा रँक आहे. जसं आता बघा, हा OBCचा पहिला स्टुडंट आहे, ठीक आहे, हा OBCचा दुसरा आहे, हा OBCचा तिसरा आहे, पण याच्या खाली हे तिन्ही स्टुडंट जे आहेत तर हे ओपन वाले आहेत, तर ते याचे कॉम्पिटिटर नाही बनणार. यानंतर जर OBCचा हा चौथा स्टुडंट बनला, मध्ये SEBC, EWS 1 number, 2 number हे सगळं तुम्हाला दिसतं. म्हणजे थोडक्यात असा विषय नाही की OBC चे टोटल मोजावं लागतील का EWS चे टोटल मोजावं लागतील, असा विषय नाही. फक्त तुम्ही जर ओपन मध्ये असाल तर तुम्हाला फक्त SML बघावं लागेल, कारण तुमचा कॅटेगरी रँक इकडे तर काही येणार नाही, तर त्यामुळे तुम्हाला SML बघायचा. आता एक महत्वाचा प्रश्न आहे की सर cutoff किती निघतो ना आम्हाला कोणतं कॉलेज मिळतं हे सांगा, बाकी दुसरं काहीच नको. तर तोच विषय मी तुमच्या समोर मांडतोय. खरंच एवढं सोपं आहे का? म्हणजे जे तुम्हाला लोक सांगतील की नाही, मी तुम्हाला सांगतो की 100% कॉलेज मिळतं, तर खरंच हे सांगणं शक्य आहे का? एका ज्योतिषशास्त्र थोडी आहे की तुमचा कॅटेगरी रँक काढला, तुमचा SML काढला आणि लगेच तुमचं कॉलेज तुमच्या समोर हजर, असा असा विषय आहे का? बघा, लक्ष द्या, थोडं अनालाइज करूया या PDF ला. आता पहिला विषय, तर तुम्ही ज्यावेळेस तुमचा SML, दोन गोष्टी तुमच्याकडे पाहिजे मित्रांनो, कोणकोणत्या? SML, state merit list number, ठीक आहे. त्यानंतर पाहिजे तुमचा कॅटेगरी रँक आणि त्यानंतर पाहिजे तुमचा ऑल इंडिया रँक. तर या तीन गोष्टी लक्षात ठेवा, SML, category rank आणि ऑल इंडिया रँक. या तिन्ही गोष्टी तुम्ही एका नोटबुकवर नोट डाऊन करून ठेवाल. मी तुम्हाला सांगतोय की तुम्हाला कुठल्या प्रकारचा कोर्स मिळू शकतो, कॉलेज कोणतं मिळतं, मी पब्लिकली सांगतोय. फक्त पेड मेंबरशिप घेईपर्यंत खोटं बोलायचा असा विषयच नाही. मी पब्लिकली सांगतोय की कॉलेज कोणतं मिळणार आहे हे 100% तुम्हाला कोणीच नाही सांगू शकत. जर सांगत असेल तर तो शुद्ध खोटं बोलतोय, विश्वास ठेवू नका. कॉलेज कोणतं मिळतं तर हे कोणीच नाही प्रेडिक्ट करू शकत. 99%, 95%, 90% हे प्रेडिक्शन खरे ठरू शकतात, पण सर 100% हेच कॉलेज मिळेल असं आम्हाला सांगितलं तो व्यक्तीन तुम्ही बघा, लक्ष द्याल थोडं. आता यामध्ये हे ओबीसी, ओबीसी, ओबीसी हे सगळं तुम्हाला दिसतं. आता विषय काय बघा, ज्यावेळेस समजा तुम्ही या सगळ्या गोष्टींचा विचार करता तर त्यावेळेस तुम्ही समजा तुमचा रँक शोधला, तुमच्याजवळ तुमचा SML आहे, तुमच्याजवळ तुमचा कॅटेगरी रँक आहे. आता यानंतर आपला जो cutoff आहे तर तो नेमका किती निघतोय तर हे लक्षात घ्या. आता हे सुरुवातीला फक्त आपण MBBS साठी बघूया, नंतर आपण बाकीचे पण PDF यामध्ये घेऊया. बघा आता हे MBBS साठी, आता हे पण लक्षात घ्या, हे एक प्रेडिक्शन आहे. हे 100% असंच होईल तर हे मी बोलतच नाही आणि अगोदर पब्लिकली सांगतोय. कमेंट करण्याच्या अगोदर माझं म्हणणं आहे का हे असंच होईल याची 100% गॅरंटी नसते, पण हे थोडंफार प्रेडिक्शन जे 50, 70, 80% पर्यंत बरोबर येतं, पण यामध्ये पण काही चुका राहतात आणि हे कबूल करतोय मी. बघा लक्षात घ्या, यामध्ये आता हा SC कॅटेगरीवाला आहे, SC कॅटेगरीवालाचा हा रँक आहे की जो क्लोजिंग रँक निघतोय. क्लोजिंग म्हणजे काय, तर हा लास्ट ऍडमिटेड स्टुडंट असू शकतो 2025 साठी. त्यानंतर याचा SML एवढा असू शकतो की जो मी अगोदर तुम्हाला दाखवला, SML कसा चेक करायचा तुम्हाला माहिती आहे. त्यानंतर याचा कॅटेगरी रँक जो आहे तर तो 825 निघतोय आणि याचा स्कोअर जो आहे तर तो 422 निघतोय. आता हे सगळ्या गोष्टी कशा चेक करायच्या, तर आता जर समजा आपण हा कॅटेगरी रँक जरी घेतला याचा आणि त्या PDF मध्ये जर याला पेस्ट केलं कॅटेगरी रँकला, आपण हे SML घेऊया, ठीक आहे, SML घेऊ आणि या PDF मध्ये याला पेस्ट करू आणि काय रिझल्ट मिळतो तर तो बघू. आता हे PDF आहे आपलं. आता या PDF मध्ये आपल्याला याचा फक्त SML paste करायचा आहे, तर त्यामुळं मी या ठिकाणी SML paste करतोय. सॉरी, आता हे जे केलंय आपण तर यामध्ये आपल्याला SML paste करायचं आहे, म्हणजे फाइंडवर जावं लागणार आहे. आपण पेजवर गेलो होतो, यामध्ये आपण हे फाइंडवर जाऊ आणि हा SML या ठिकाणी मी टाकलाय. तुम्ही ते कट ऑफचं PDF बघितलं की ज्यामध्ये 13,721 हा जो नंबर होता, तर हा बघा आता हे जे आलं तर हे नाही बघायचं आपल्याला, कारण हा रँक आला, याच्या समोर आपल्याला जावं लागणार आहे अजून, तर त्यामुळं याला नेक्स्ट नेक्स्ट करत घ्यावं लागणार. बघा लक्षात घ्या, थोडं व्हिडिओ थोडा लेंथ वाढू शकते, पण तुम्हाला एकदम करेक्ट आयडिया येऊन जाईल की नेमका आपला SML किती आहे. हे बघा, हे आलं इथं SML, focus होतोय 13,721. आता यामध्ये कोणता विद्यार्थी हा, तर SC चा आहे. किती नंबर याचा, 825. याचा रँक किती आहे, तर मी नेमका तुम्हाला सांगितला की याचा जो रँक आहे तर तो 168,659 आहे. बघा आता आपलं PDF बघा एकदा, यामध्ये जर का आपण बघितलं समजा PDF मध्ये तर लगेच तुम्हाला लक्षात येऊन जाईल ते की PDF मध्ये आपल्याला काय दिसतं. नेमकं मी तुम्हाला दाखवलेलं PDF हे बघा इथलचं.
हे बघा, 825 रँक, याचे मार्क आहे 422. थोडक्यात हा थोडा सेफ झोनमध्ये गव्हर्नमेंट MBBS कॉलेजसाठी. मग आता हे असं हे प्रेडिक्शन आहे सगळं. मग आता यात आपल्याला कोणतं कॉलेज मिळेल कसं ओळखायचं? तर बघा, आता जर तुम्ही कुठे जॉईन असाल तर कदाचित त्या काउन्सिलिंग सेंटरवाल्यांनी तुम्हाला तशी लिस्ट दिलेली असेल की नेमका किती रँकला कोणतं कॉलेज मिळालेलं आहे. तर तसं PDF तुमच्याकडे असलं पाहिजे. प्रत्येक स्टुडंटचं जे PDF आहे, आता जसं की समजा आम्ही केलेलं आहे बघा, आम्ही काय केलं की पर्सनली हे PDF स्टुडंटना शेअर करतोय. बघा, आता हे जे एक PDF आहे हे कॉलेजच्या लिस्टचं PDF आहे आणि यामध्ये काय केलेलं आहे तर ही ओपनची फी आम्ही घेतलेली आहे, ही ओपनची फीज आहे बघा, गव्हर्नमेंट कॉलेजची ओपनची फी. आणि यात अजून काय केलेलं आहे बघा, लक्षात घ्या. आता ह्या पब्लिक हे सगळं दाखवतोय मी, पण आता यामध्ये जर आपण बघायला गेलो तर हे पहिलं कॉलेज आहे. मला कोणतं कॉलेज मिळेल असा विषय आहे. तर बाबा तुझा रँक जर का समजा ऑल इंडिया रँक जर का याच्या पण पेक्षा कमी असेल, का 2000 आहे, मग या कॉलेज सारखं कॉलेज तुला मिळू शकतं. हा झाला विषय. पण 100% हेच मिळेल असं कशाहून? दुसरे स्टुडंट हे GS medical college prefer करत नाहीत असं आपण केव्हा ओळखणार आहे? आपण कोणाच्या मनातलं ओळखणार आहे का की त्या स्टुडंटनं जर नाही टाकलं समजा तर हे आपल्याला मिळणार आहे, पण ते स्टुडंट टाकणार नाही याची 100% गॅरंटी आज रोजी आपण घेऊ शकतो का? का बरं आपल्याला टाकायचं GS medical college वर, मग ज्याला 600-700 मार्क आहे तर तो विद्यार्थी टाकणार नाही का ते GS medical college एक नंबरला? म्हणजे तुम्ही जर का समजा 500 मार्क घेऊन आलात आणि तुम्ही GS medical college एक नंबरला टाकलं आणि एखादा स्टुडंट आहे 551 वाला, तर तो GS college टाकणार नाही का? याची 100% गॅरंटी आज रोजी तुम्ही घेऊ शकता का? नाही घेऊ शकत, मी पण नाही घेऊ शकत. तर त्यामुळं कोणाच्या मनात काय आहे तर ते आज रोजी आपल्याला नाही ओळखतायत. तर त्यामुळंच हे कॉलेज प्रेडिक्ट करणं विषय सोपा नाही. कोण कोणते कॉलेज चॉईस फिलिंग करणार आहे तर हे आज रोजी आपल्याला माहित नाही. आपण फक्त काय काढू शकतो, cutoff, की आपल्याला कॉलेज मिळतं का नाही मिळत एवढंच आपण काढू शकतो. कोणता कोर्स मिळू शकतो हे आपण काढू शकतो. पण आता जर तुम्ही जिजाऊ अकॅडमी जॉईन केलेली असेल तर कदाचित तुमच्याकडे हे PDF आतापर्यंत आलेलं पण असेल, कारण आमच्या सगळ्या ग्रुपवर हे PDF गेलेलं आहे. आता यामध्ये जर तुम्ही बघितलं, तुमचा रँक चेक करा, यामध्ये तुमचा रँक बघा, तुमचा SML बघा. आता समजा तुम्ही जर का 1,26,000च्या आतमध्ये असाल, म्हणजे 1 लाखाच्या आतमध्ये तुम्ही, तर मग हे जे वरचे कॉलेजेस आहेत हे, तर यापैकी कुठलं ना कुठलं कॉलेज आपल्याला मिळणार आहे. तुमचा रँक ऑल इंडिया रँक जर का 70,000 असेल तर मग या टाईपचं कॉलेज तुम्हाला मिळू शकतं, SMBT. ठीक आहे. आता यानंतर जर सपोज असं आपण इमेजिन करू की तुमचा जो रँक आहे तर तो 60,000 64,000 एवढा आहे, एवढा रँक आहे तुमचा 64,000 किंवा 60,000 किंवा या दरम्यान आहे, मग कोणतं कॉलेज मिळू शकतं? तर या टाईपचं कॉलेज तुम्हाला मिळू शकतं. किंवा याच्या खालचे कॉलेजेस जे आहेत तर हे पण तुम्हाला लागू शकतात, कारण हे खालच्या रँकला लागलेले आहेत.
तर त्यामुळे हे प्रेडिक्शन तुम्ही तुम्हाला दिलेल्या PDF वरून पण करू शकता. आता विषय असा आहे की हे पब्लिक आम्ही काही शेअर केलेलं नव्हतं, कारण थोडे जे जॉईन स्टुडंट असतात तर त्यांना थोडं वेगळं देणं आमचं एक कर्तव्य आहे. पण पब्लिक माहिती 90% पब्लिक व्हिडिओमध्ये मी पूर्ण काउन्सिलिंग फ्रीमध्ये करतो. फक्त काही स्टुडंट जे तर ते जॉईन असतात अकॅडमीला, तर ते खूप कमी असतात आणि कमी स्टुडंट आम्ही घेतो. पण हे PDF जे आहे तर हे स्टुडंटचे स्टुडंटला दिलेले आहे, यावरून तुम्ही प्रेडिक्ट करू शकता की आपल्याला कुठल्या प्रकारचं कॉलेज मिळू शकतं. ठीक आहे. आता विषय परत एक काय आहे की सर BMSचं BDSचं काय, तर त्याचा पण असाच एक व्हिडिओ बनवूया आपण. पण आता एक सांगायचं राहिलं यात की सर मग तुम्ही MBBSचा प्रायव्हेटचा cutoff नाही सांगितला, तर बघा हे MBBSचा प्रायव्हेटचा आहे. ठीक आहे. आणि हा विषय नाही काही, हे आता हे सगळं जे आहे तर हे आपण शेअर करून देऊया, टेलिग्राम चॅनलला टाकून देऊया, कारण हा काही असा मोठा विषय नाही. तर हे सगळं SML नुसार प्रेडिक्ट केलेला cutoff आहे, तर त्यामुळे हा व्यवस्थित बघा आपला रँक कुठं बसतोय, आपल्याला कोणता कोर्स मिळतोय, तर हे बघा. कारण MBBS, BDS, BMS, BHMS सगळे cutoff बनवणं सुरू आहे आणि वन बाय वन ते शेअर करणं सुरू आहे आणि त्याला कसं अनालाइज केलेलं आहे तर हे पण आपल्याला माहिती आहे. आज आपण थांबूया. Okay, bye.